आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 25 मे रोजी दुपारी 12 वाजता पिंपरी येथे धरणगाव तालुक्यातील शिवसैनिकांच्या आढावा बैठकीचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातल्या असून जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी सभासद नोंदणी करावी असे आवाहन जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी शिवसैनिकांना याप्रसंगी केले आहे. आगामी काळात निवडणुका येऊ घातल्या असून कार्यकर्त्यांनी आपले संघटन मजबूत करणे गरजेचे आहे. आज पिंपरी येथे आढावा बैठकीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख विष्णू बंगाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाळ बापू चौधरी, डिओ नाना पाटील, रोहित कोकटा यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
यांना मी सगळ्यांना नेहमी सांगत असतो की सभासद नोंदणी करा. आता सभासद नोंदणी करता फॉर्म नाही असं काही लोकांकडनं म्हणणं आलं, पण जेवढे फॉर्म होते तेवढे मी भरले गेले नाही. आता जर 25-15ची यादी बनवतोय मी असं सांगितलं तर उद्याच्या दिवशी माझ्या घरामध्ये जागा भेटणार नाही, एवढे येतील तुम्ही सगळेजण. सांगायचा अर्थ असा आहे की जिथं आपल्या सगळ्यांना काम मिळणार आहे तिथे सगळेजण येणार, आणि ज्या पक्षामुळे आपल्याला मान आहे त्या पक्षाची सभासद नोंदणी नाही करणार. मला तरी असं वाटतं की आजच्या बैठकीमध्ये आम्ही सगळे पत्ते तुमचे पाहतो. असं एक लग्न नाही तुम्ही सांगितलं ना आम्ही येत नाही, असा एक दार नाही जिथे आम्ही तुमच्याकरता येत नाही, असं कुठलं काम नाही ज्याकरता आम्ही प्रयत्न करत नाही. मग ज्यावेळेस पक्षाची वेळ येते त्यावेळेस तुम्हाला 10 वेळेस का सांगावं लागतं? माझं म्हणणं असं आहे, ज्याला सभासद नोंदणी करायचं आहे त्यांनी पक्षात राहा, ज्यांनी नाही करायचं आहे त्यांनी पक्षाच्या बाहेर जा, मला काही फरक पडत नाही. हे पुन्हा पुन्हा सांगण्यामध्ये काही एक अर्थ राहिलेला नाही. काम करायचं असेल तर सकाळी सतवता तुम्ही मला 9 वाजेपासून एक तास तुम्ही पक्ष नोंदणीला देऊ शकत नाही. मी गावाचा सरपंच आहे, अरे 50 मेंबर झाले ना तुझ्याकडे, काय आता सरपंच आहे तू? तुझ्याकडनं 50 सभासद नोंदणी होती, तो कसला सरपंच आहे? मी गावाचा शाखा प्रमुख आहे, विरोधकाच्या घरी गेले तर लगेच 4 फोन येतात, हा ते पण ते आम्ही पळायचे आणि सभासद कोणी नोंदणी करायची आम्ही.
आज इथं बरेच विरोधक तयार आहे की जे आमच्याकडे यायला तयार आहे, पण आम्ही तुमच्यामुळे त्यांना घेत नाही. मग एक वेळेस सांगा की आम्ही करत नाही, आम्ही आमच्या मार्गाला मोकळे, आमच्याकडेही पर्याय आहे. तुम्ही नाही तर दुसरा, दुसरा नाही तर तिसरा. हे आता लाड खपवून दिले जाणार नाही. ज्याला वाटत असेल मी खरंच पक्षाचं काम करतो त्यांनी पक्षाचं काम करायचं. ज्याला वाटत नसेल मी शाखा प्रमुख राहायची माझी इच्छा नाही, त्यांनी पद सोडून द्यायचं. मागच्या मिटिंगांमध्ये बोर्ड लावा, बोर्ड लावा, किती जणांना सांगितलं आपण, भाऊ हा रस्ता करून द्या बरं, हा असा शॉर्टकट जातो, मग रस्ता करून द्या, तुझ्या रस्ता बरोबर करतो, आणि सभासद नोंदणी कोण करीन मी? हा, हे तुम्हाला जर कधी मनाला काही खंत वाटत नसेल तर मला वाटतं या मिटिंगचा काही अर्थ नाही आहे. जळगावचा पालकमंत्री, 5 टर्म असलेला आमदार, त्याच्या मतदारसंघात सभासद नोंदणी किती? फक्त 17,000. माझी जात नाही मान खाली, तुमची जाते. मी आता जळगाव ग्रामीणची मिटिंग घेतली, आता या 5 दिवसामध्ये 5,000ची नोंदणी झाली. त्यानंतर सोडा तो पदर, अटकवू नका खुर्च्या, आहे मागे कुणीतरी येईल बिचारा, तू उजवा आहे तर डावा भेटेल. पक्ष काही थांबून जाणार नाही. गुलाब पाटील गेला तर पक्ष थांबून जाईल असं नाहीये. गुलाब पाटलांना तर कोणीतरी दुसरा गुलाब पाटील येणारच आहे. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे, मला एवढं वाईट बोलण्याची इच्छा नसते, पण आता मी आपल्याला शेवटचा हा निर्णय देतोय. 10,000 फॉर्म मी आज आणलेले आहे, ज्याला घ्यायचे असतील भरून आणत असेल तर घेऊन जाय, हे तर शो म्हणून तुम्ही 100 घेऊन जाशील आणि 10 वेळेस फोन करता त्याला, अरे भाऊ दे रे भाऊ, दे रे भाऊ, काय उधारी घ्यायची का? हा, अरे आपल्याला थोडी वाटलं पाहिजे मनाला काहीतरी. आम्ही तुमच्याकरता जसं तुम्ही आमच्याकरता करता तसं रात्रंदिवस आम्ही तुमच्याकरता काम करतो. आणि जेव्हा पक्षाच्या कामाची वेळ येते त्यावेळेस तुम्हाला या गोष्टीची जर कधी थोडी कदर नसेल तर मला तरी वाटतं हे चुकीचं काम होत आहे.